सावंतवाडीपासून 6 किलोमीटर अंतरावरील अकेरी निसर्गरम्य गाव. या गावापासून 1 किलोमीटर अंतरावर प्राचीन आणि भव्य असे शिवमंदिर असून कोकणातील धार्मिक व ऐतिहासिक स्थळापैकी एक. मंदिराच्या स्थापत्यशैलीत पारंपरिक कोकणी बाज दिसून येतो. मंदिरात प्रवेश केल्यावर सुखद गारवा अनुभवायला मिळतो. काळ्या पाषाणातील पिंडी आणि नंदी विलोभनीय आहेत. मंदिराच्या छतासाठी वापरलेले लाकडी पाट्या व त्यावरील नक्षीकाम अत्यंत सुबक आहे. मंदिराच्या दगडी खांबावरील कलाकुसर विलोभनीय आहे. मंदिराचा मुख्य देवता भगवान शंकर असून त्याची येथे रामेश्वर स्वरूपात पूजा केली जाते. मंदिरासमोर तुळशी वृंदावन असून त्यावर 1756 हे वर्ष व काही अक्षरे कोरलेली आहेत. त्याच्या बाजूला मूर्ती, पादुका व नंदी आहे. मंदिरावर भिंतीला टेकून ठेवलेल्या अनेक विरगळी पाहायला मिळतात. मंदिरावरात एक विहीर व कुंडही आहे. सावंतवाडीच्या भोसले घराण्याची नितांत श्रद्धा असलेले हे रामेश्वर मंदिर म्हणजे शिल्पकलेचा एक अप्रतिम नमुनाच. त्यांनी या मंदिराला एक रथ दिलेला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी रथोत्सव असतो. एकेकाळी या मंदिराच्या बाजूला असलेला अकेरीचा किल्ला मात्र आज पूर्णपणे भुईसपाट झालेला आहे.